नांदेड उत्तर विधानसभेचे उमेदवार आनंदराव बोंढारकर व नांदेड लोकसभाचे उमेदवार संतुकराव हंबर्डे यांच्या प्रचार कार्यालयाचे आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लोकसभेचे उमेदवार संतुकराव हंबर्डे आणि त्याचबरोबर विधानसभेचे उमेदवार आनंदराव बोंढारकर यांच्यासाठी आज रॅलीची, पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आमचे या भागातले धडाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब सातोरे, त्याचबरोबर आरिफ खान, भाजपचे आमचे जोशी साहेब आणि गणेश जोशी साहेब या सगळ्यांच्या पुढाकारानं राष्ट्रवादीचे आमचे सुद्धा भारतराव काकडे साहेब ते सुद्धा बरोबर आहेत. तर शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, आमचा RPI, सर्व गटाचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. लोकसभेसाठी कमळ आणि विधानसभेसाठी धनुष्यबाण यासाठी प्रचारार्थ ही रॅली निघत आहे. थोड्या वेळाने उमेदवार सुद्धा येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा सगळ्या जमलेल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज सर्वसामान्य घरातल्या आमच्या महिलांसाठी जी योजना लाडकी बहीण चालू केलेली आहे, त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे आमच्या सगळ्या बहिणी आलेल्या आहेत. त्यांचं सर्वांचं मनापासून स्वागत देत आहोत आणि घराघरामध्ये प्रत्येक मतदाराला संपर्क साधून आम्ही आता अभिवादन करणार आहोत, त्यांना मतदान मागणार आहोत. एक उत्स्फूर्त प्रतिसाद तर सगळे सर्वसामान्य घरातले नागरिक देत आहेत. मनापासून त्यांचा आभार मानतो.